राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी प्राध्यापक अनिल निघोट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ मराठा, कुर्मी, पटेल, पाटीदार, राजपूत समाज जोडण्याचं काम पूर्ण देशभर करत आहे. मराठा समाजाच्या विविध प्रश्नांवरती संघटना कार्य करत आहे. मराठा आरक्षण, शेतीमालाला रास्त भाव, बेरोजगारी हे महत्त्वाचे प्रश्न शासन दरबारी सुटावेत यासाठी संघटना प्रयत्नशील आहे. मराठा समाजाच्या कार्यात सहभागी होण्यासाठी राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी प्राध्यापक अनिल निघोट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडीचं पत्र संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले पाटील यांनी नुकतेच दिले आहे. प्राध्यापक अनिल निघोट निवडीप्रसंगी म्हणालेत की मराठा समाजाला अराजकीय पद्धतीनं एकजूट करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. स्वाभिमानी मराठा महासंघ मराठा समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करत आहे. आरक्षण हे महत्त्वाचं आहे, मात्र उद्योगधंद्यामध्ये सुद्धा समाजानं काम करावं. प्राध्यापक अनिल निघोट यांची पुणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष स्वराज्य भूषण MKBNR सागर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष निलेश धुमाळ पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष दिनेश भैया कुर्मी, राष्ट्रीय सरचिटणीस राजवीर सिंह तसेच राष्ट्रीय चिटणीस सलील सूर्यवंशी, महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष दीपक पवार, प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी अनिता पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष अमृता पठारे, दक्षता आघाडी प्रदेश अध्यक्ष शिवशंभू प्रिया जांभळे तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अलका सोनोने, प्रदेश अध्यक्ष इतिहास आघाडी महेंद्रसिंग निंबाळकर, राज्य निरीक्षक भानुदास वाबळे पाटील आदींनी स्वागत केलं. तर मंचर निघोटवाडी फाटा इथे त्यांचा माजी सरपंच निशाताई निघोट तसेच पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, विभाग प्रमुख तुषार थोरात, दिनेश चिंचपुरे, वसंत निघोट, सुरेश पिंगळे, नवनाथ आवटे वाव्हळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राध्यापक अनिल निघोट हे कोणाच्याही मदतीसाठी सदैव तयार असतात. एकनिष्ठ कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी गणेश उत्सव, नवरात्र उत्सव करंडक, गुणवंत विद्यार्थी तसेच ज्येष्ठ शिवसैनिक सत्कार तसेच समाजभूषण पत्रकार पुरस्कार, आंबेगाव भूषण पुरस्कार प्राप्त केले आहेत. पोलीस, शासकीय अधिकारी यांच्यामार्फत त्यांचा गौरव देखील करण्यात आला. तसेच गरजू अडलेल्यांची कामं, गरीब अनाथ मुलामुलींस शैक्षणिक दत्तक घेऊन त्यांचे सर्व शैक्षणिक मदत ते करतात. प्राध्यापक अनिल निघोट हे विविध मंडळाचे अध्यक्ष, सल्लागार, छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज आणि शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे निस्सीम भक्त आहेत. त्यांची जयंती, पुण्यतिथी ते साजरे करतात. वेगवेगळ्या प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पत्रकार, संपादक, अनेक संशोधनपर लेख, पुस्तकांमधील लेखांचे लेखक, व्याख्याते, मानसशास्त्र, मराठी, हिंदी, राज्यशास्त्र, समाजकार्य, आणि इतिहास अभ्यासक, समुपदेशक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्कूल शैक्षणिक करिअर परीक्षा अकॅडमी संस्थापक, ते कित्येक पदव्यांसह अनेक विषयांमध्ये सेटनेट परीक्षा उत्तीर्ण होऊन PhD या सर्वोच्च पदवीपर्यंत ते पोहोचले आहेत आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रेरणास्पद कामगिरी त्यांनी केली आहे. ज्यांच्या हाताखाली हजारो शिक्षक घडले आहेत, त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांची राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.